नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरातील शिक्षक मैत्री प्रतिष्ठानच्या वतीने सामान्य ज्ञान परीक्षा 2025चे बक्षीस वितरण समारंभ कार्यक्रमाचे आयोजन नुकतेच संकल्प विद्या मंदिर येथे करण्यात आले होते. यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालयाचे नेत्ररोग तज्ज्ञ विभाग प्रमुख डॉक्टर ज्ञानोबा दराडे यांची उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून सुप्रसिद्ध गझलकार, ज्येष्ठ कवी डॉक्टर प्राध्यापक मुकुंद राजपंखे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बावठाणा शाळेच्या मुख्याध्यापिका गिराम मॅडम व संकल्प विद्या मंदिराच्या ज्येष्ठ शिक्षिका कौशल्य शिंदे, शिक्षक मैत्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजय रापतवार, समाजसेवक आकाश कराड, पत्रकार नागेश अवताडे, गोविंद खरटमोल, सांडेश्वर विद्यालयाचे मुख्याध्यापक कांबळे आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिक्षक मैत्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजय रापतवार यांनी केले.
आम्हाला सुद्धा ती परीक्षा घेतली त्या दिवशी थोडं फील झालं की आपण एवढं प्रसिद्धी दिली आणि आपल्याला प्रतिसाद असा अल्प मिळाला. पण आम्ही खचलो नाही. दुसऱ्या वर्षी आम्ही परीक्षा घेतली माऊली, 350 विद्यार्थ्यांचा आम्हाला प्रतिसाद मिळाला. तिसऱ्या वर्षी आम्हाला 780 विद्यार्थ्यांचा प्रतिसाद मिळाला आणि या वर्षी 1260 विद्यार्थ्यांचा आम्हाला प्रतिसाद मिळाला. आणि या प्रयत्नाचा फलश्रुती अशी झाली, मी या ठिकाणी पालकांना सांगतो की या चारही वर्षामध्ये ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांनी पारितोषिक मिळवलेलं आहे. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना बक्षीस मिळालेले आहे. याही वर्षी ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना बक्षीस मिळालेले आहे. अंबाजोगाई शहरातल्या नामांकित संस्थेच्या विद्यार्थ्यांबरोबरच ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषद शाळा असतील, खाजगी संस्थांच्या शाळा असतील, या शाळेच्या विद्यार्थ्यांनी ही प्रश्नपत्रिका या ठिकाणी याच प्रिमायसेसमध्ये, याच मैदानात आणि याच हॉलमध्ये ही परीक्षा सोडवली. विद्यार्थी साक्षीदार आहेत. परीक्षा अतिशय पारदर्शक पद्धतीने घेतली.
या कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता जिजाऊ तसेच स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. यावेळी बक्षीस वितरण सोहळ्यात सर्वप्रथम इयत्ता 5वी ते 7वी लहान गट व इयत्ता 8वी ते 10वी मोठा गटमधील विद्यार्थ्यांना उत्तेजनार्थ पारितोषिक म्हणून प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे डॉक्टर प्राध्यापक मुकुंद राजपंखे यांनी कविताच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची मने जिंकली, तसेच या उपक्रमाचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
वाटेवर काटे पुष्कळ, तीच सुखाची वाट. पुढे चलावे आपण सगळे, येतील पाठोपाठ. जवळ जयांच्या हिंमत नाही, जवळ जयांच्या हिंमत नाही, जग त्यांचे नाही. खचलेल्या काठावर सांगा, उरते का काही? नवीच आपण घडवू आपुली, नवीच आपण घडवू आपुली, हळवी पाऊल वाट. पुढे चलावे आपण सगळे, येतील पाठोपाठ. शिक्षक मैत्री संघ तुमच्यासाठी या ओळी. पुढे चलावे आपण सगळे, येतील पाठोपाठ. शिक्षक मैत्री संघानं ही खंबीर वाट अंबाजोगाई शहर आपल्या तालुक्यात आणि परिसरात चालत राहावी. उत्तमोत्तम उपक्रम आपण घेता याची मला जाणीव आहे. साहित्य संमेलनाच्या पूर्वी आपण शिक्षकांचं कवी संमेलन या शहरामध्ये फार चांगल्या पद्धतीने घेतलं, या स्पर्धा घेतल्या. असे उत्कट उपक्रम लेकरांसाठी आपण घेत राहा. आम्ही सगळे आपल्या सोबत आहोत.
लहान गट इयत्ता 5वी ते 7वीमधील प्रथम क्रमांक मिळवलेल्या श्रेयस सतीश केंद्रे, खोलेश्वर विद्यालय अंबाजोगाई या विद्यार्थ्यास रोख रक्कम 1501 रुपये, प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह. द्वितीय क्रमांक प्राप्त विद्यार्थिनी नंदिनी राम जाधव, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा बावठाणा या विद्यार्थिनीस रोख रक्कम 1001 रुपये, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र. तर तृतीय क्रमांक प्राप्त विद्यार्थिनी विश्वांजली दत्ता शिंदे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सनगाव या विद्यार्थिनीस रोख रक्कम 701 रुपये, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र. तर मोठा गट इयत्ता 8वी ते 10वीमध्ये प्रथम क्रमांक प्राप्त प्रगती सुधाकर केंद्रे, सांडेश्वर विद्यालय सनई या विद्यार्थिनीस रुपये 1501, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र. द्वितीय क्रमांक प्राप्त विद्यार्थिनी मायरा मोहम्मद नसीर शेख, गोदावरीबाई कुंकलोळ कन्या प्रशाला या विद्यार्थिनीस 1001 रुपये रोख रक्कम, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र. व तृतीय क्रमांक प्राप्त विद्यार्थी प्रेम सोमनाथ चाटे, संकल्प विद्या मंदिर अंबाजोगाई यास 701 रुपये रोख, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र अशा स्वरूपात मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले.
यावेळी अध्यक्षीय समारोप करताना स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयातील नेत्र विभाग प्रमुख डॉक्टर ज्ञानोबा दराडे यांनी या कार्याचे कौतुक करत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
Practice makes man perfect. कुठलीही गोष्ट तुम्हाला जर शिकायची असेल, कमवायची असेल, जिंकायची असेल तर त्याला लागते प्रॅक्टिस. प्रॅक्टिसचा अर्थ सगळ्यांना माहीत आहे, सराव. कुठल्याही गोष्टीचा सराव केल्याशिवाय आपण जग जिंकू शकत नाही, स्पर्धा जिंकू शकत नाही, किंबहुना स्वतःलाही जिंकू शकत नाही. मॅडमनी सगळ्यांचं मन जिंकलं कारण त्यांची अँकरिंग एवढी सुंदर होती, कारण त्याची सराव केला, प्रॅक्टिस केली. जो संगीताचा सराव करतो त्याला गाणं चांगलं येतं, मैदानी खेळाचा सराव करतो त्याला मैदानी खेळामध्ये जिंकता येतं. माझ्यासारख्या डॉक्टरला ऑपरेशनचा सराव करावा लागतो म्हणून मला ऑपरेशन करता येतात. आणि राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि स्वामी विवेकानंद यांच्यासारख्या थोर व्यक्तींवर तुम्ही अभ्यास केला म्हणून आज तुम्ही जिंकलात. म्हणून कुठे अभ्यास केल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. असं म्हणतात की प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती जाधव यांनी केले, तर आभार शिक्षक मैत्री प्रतिष्ठानचे सदस्य अशरफ पठाण यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रतिष्ठानचे सचिव विष्णू सरवदे, उपाध्यक्ष पांडुरंग नरवडे, कोषाध्यक्ष साधू गायकवाड, सल्लागार दत्ता देवकते, सदस्य श्रीधर देशपांडे, रत्नाकर निकम, अशरफ पठाण, संदीप दरवेश्वार, अशोक पोपळगट, जगन्नाथ वरपे, विष्णू मुसळे, बाळू जाधव, सुनील पवार यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी संकल्प विद्या प्रतिष्ठानचे सचिव प्राध्यापक कैलास सोले व मुख्याध्यापिका रेखा बडे यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी विद्यार्थ्यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.